आज माननीय SP sir Navneet Kanwat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, MPDA असेल, MCOCA सारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.